नमस्कार, मी पद्माकर मोरे, अ, जय व्हिजन मास्टरमाइंड क्लासेसचा संचालक. अ, आपणा सर्वांना अशी विनंती करतो की गेल्या दोन महिन्यापूर्वी आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये काळेवाडी, रहाटणी आणि थेरगाव परिसरातील ज्या इंग्लिश मिडियम आणि मराठी मिडियमच्या शाळा आहेत, या शाळांमध्ये अ, चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्या चित्रकला स्पर्धेसाठी आपण पहिलं बक्षीस जे आहे ते एक लॅपटॉप, सेकंड बक्षीस जे आहे ते टॅब आणि थर्ड बक्षीस जे आहे ते आपण स्मार्ट वॉच जे आहे ते ठेवलेलं होतं. तर त्याचा अ, पारितोषिक वितरण समारंभ जो आहे तो येत्या तेवीस तारखेला वार बुधवार रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यासोबतच आपण त्या कार्यक्रमामध्ये आपल्या क्लासेसचे जे मुलं आहेत त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्लस दहावी आणि बारावी विद्यार्थी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ याचे आयोजन आपण केलेले आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून अ, पिंपरी चिंचवडचे अ, विद्यमान आमदार अ, शंकरभाऊ जगताप हे उपस्थित असणार आहे. त्याचसोबत पुणे अ, सावित्रीबाई पुणे विद्यापीठ अ, चे प्र अ, प्रभारी कुलगुरू अ, पराग कळमकर सर जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत आणि अ, पोलीस आयुक्त जे आहेत, उपायुक्त, ते पण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. अ, आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थी, पालक यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. चित्रकले स्पर्धेचा जो आपण विषय ठेवलेला होता तो सेव्ह गर्ल, त्यानंतर सेव्ह वॉटर आणि अ, भारतीय शेतकरी या तीन विषयावरती आपण स्पर्धा घेतलेली होती आणि त्यामधलं जे आहे ते प्रत्येक स्कूलमधून आपण दहा दहा विद्यार्थ्याचं सिलेक्शन, द्वितीय आणि तृतीय बक्षीस आहे तर ते अ, कार्यक्रमामध्ये आपण लकी ड्रॉ या पद्धतीने जे आहे ते मुलांना आपण देणार आहोत. जय व्हिजन मास्टरमाइंड अकॅडमीतर्फे मी प्राध्यापक पद्माकर मोरे अ, आपणा सर्व पालक व विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की अ, या कार्यक्रमामध्ये करिअर गायडन्स करण्यासाठी अ, प्राध्यापक अ, ज्ञानेश्वर जाधवर सर हे उपस्थित राहणार आहेत. अ, त्यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर ते एक ऊस तोड कामगार, ते अ, मोठे साहित्यिक, जवळजवळ पाच कादंबऱ्या त्यांच्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. एका कादंबरीवरती, व्यसन या कादंबरीवरती जे आहे ते त्यांचा एक मराठी पिक्चर पण येत आहे. तर असे युवा अ, साहित्यिक जे आहेत ते आपल्या मुलांना मार्गदर्शन करणार आहेत. अ, अकॅडमीचा उद्देश अ, इतकाच आहे की आपल्या परिसरातील अ, थेरगाव, रहाटणी आणि काळेवाडी या परिसरातील सर्वसामान्य पालकांना व मुलांना या संधीचा अ, लाभ घेता यावा यासाठी या सर्व कार्यक्रमाचे आपण आयोजन केलेले आहे. जय व्हिजन मास्टरमाइंड अकॅडमी इयत्ता आठवी ते बारावी पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवते. आठवी ते दहावी पर्यंत आपण ऑल सब्जेक्ट घेतो. ऑल सब्जेक्टचे वेगवेगळे टीचर आपण मुलांना अ, देतो. त्याचसोबत स्कॉलरशिप परीक्षा, एम टी एस परीक्षा, एन टी एस परीक्षा, नवोदय विद्यालय आणि होमी भाभा परीक्षा या स्पर्धात्मक परीक्षेची तयारीही आपण आपल्या अकॅडमीमध्ये करून घेतो. अ, अशी तयारी जी आहे ते शक्यतो कोणत्याही अकॅडमीमध्ये करून घेतली जात नाहीये. अभ्यासासोबतच मुलांना स्पर्धात्मक परीक्षेचे ज्ञान मिळावे यासाठी आपण प्रयत्न करत असतो. या अ, अभ्यासक्रमासाठी क्लासच्या व्यतिरिक्त आपण एक्स्ट्रा चार्ज कसल्याही पद्धतीचा मुलाकडनं घेत नाहीये. हे सर्व जे आहे ते आपण एकदम फ्रीमध्ये सर्व मुलांना आपण प्रोव्हाइड करतो. त्याचसोबत अकरावी बारावी सायन्समध्ये शिकवत असताना मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या व्यतिरिक्त एनडीए सारख्या फर्मची जी आहे ते आपण तयारी करून घेतो. यामध्ये आपल्या अकॅडमीचा एकच उद्देश आहे की आपले सर्वसामान्य परिस्थिती असणारे मुलं एनडीए सारख्या एक्झाम मध्ये पास होऊन त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी आपल्या पायावरती उभा राहावं आणि एक जगापेक्षा वेगळं करिअर आपल्या पाल्यांना मिळावं या उद्देशामधनं ही अकॅडमी जी आहे ते कार्यरत आहे. जय व्हिजन मास्टरमाइंड अकॅडमीविषयी विशेष सांगायचे झाल्यास अं, आतापर्यंत आपल्या अकॅडमीमधनं पाच I I T Ns pass out झालेले आहेत. आज एकाच उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर विक्रांत संके हा वन सी आर पॅकेज घेऊन जे आहे ते I I T Kharagpur मधनं पास आउट होऊन आज कलकत्ता येथे जॉब करत आहे. अ, दहावीचा रिझल्ट सांगायचा झाला तर नाईन्टी नाईन पॉईंट सिक्स्टी हा आतापर्यंतचा आपला सर्वात उत्तम रिझल्ट जो आहे तो आपण दिलेला आहे. आणि अ, जवळजवळ एम बी बी एस जे आहे ते पाच विद्यार्थी जे आहेत ते झालेले आहेत. त्यामध्ये सुहास इंगळे नावाचा हा विद्यार्थी जो आहे पुण्यामध्ये एक अ, कोथरूड परिसरामध्ये जे आहे ते एक उत्तम डॉक्टर म्हणून जे आहे ते कार्यरत आहे.
Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा, पाहत रहा सांगावा.